मी मंगल गायकवाड बोलते. आज मी तुम्हाला नैसर्गिक आणि आयुर्वेदिक झाडाविषयी माहिती देणार आहे. त्या झाडाचं नाव आहे, हे झाड मोगली एरंडाचं झाड आहे. आज मी तुम्हाला या वनस्पतीचे फायदे सांगते. बऱ्याच दिवसापासून मला ह्या डोळ्याचा त्रास होता, तर मी दवाखान्यात जायचे. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तर मला त्या ऑपरेशनची खूप भीती वाटायची. मला वाटायचं ऑपरेशन गेलं तर माझं दिसतंय ते बी जातंय का काय माहिती, असं मला वाटायचं. तर माझ्या डोळ्यावर असं जडजड आल्यावाने व्हायचं, परत अजून सारखे डोळे खाज यायचे आणि मला काय दिसत नव्हतं. अशा तांदूळ जरी निवडायला लागलं तरी तारा तारा चालायच्या. मग असं करता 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 मग मला माझ्या आजीची आठवण झाली. माझी आजी त्या टायमाला काय करायची, आमच्या त्या टायमाला आजीच्या काळात म्हणजे दवाखाने नव्हते किंवा कुठले काय नव्हते, दाताचे ह्याचे कशाचे दवाखाने हे काय नव्हते त्या काळामध्ये. तर मग माझी आजी आम्हाला, आमच्या इथं मोठं शेत आहे माझ्या माहेरात, तर त्या शेताच्या कडेने हे मोगली एरंडाचे झाडं होते असे. तर ते हे झाडं आमची आजी काय करायची, जायची आम्हाला घेऊन जायची आणि त्या मोगली एरंडाचा चीक डोळ्या घालायची. कुठं जखम लागली त्या जखमावर भरायची, कुठं भाजलं त्या भाजल्यावर लावायची. तर मग खूप दिवसापासून मग मला ते आठवत होतं, जाणवत होतं, पण हे कुठं शोधावं आणि कुठं भेटलं असं मला वाटायचं. आता मी राहते पिंपरी चिंचवडमध्ये, शहरामध्ये. तर मग मी अशीच एक दिवशी मावळात गेले. मावळात गेल्यानंतर मला हे झाड दिसलं. झाड दिसल्यानंतर मग मी त्याची फांदी घेऊन आले. फांदी घेऊन आले तर मग मी ते 2-3 दिवसाला मी ते डोळ्यात भरायचे. डोळ्यात भरायचे तर माझे ते डोळे असे झाले. तर डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर म्हणे तुम्हाला ऑपरेशन करायची गरजच नाही, कारण तुमच्या डोळ्यावरचे पडदे निघून गेले, तुम्ही काय केलं? तर मी डॉक्टरला तर काय सांगितलं नाही. डॉक्टर काय सांगतात की बाळ जरी जलमलं तरी त्याची टाळू भरू नका, त्याला काजळ घाल नका. मग म्हणलं हे जर सांगितलं तर डॉक्टर मला अजून भीती घालतील, म्हणून त्याच्यामुळे मी डॉक्टरला सांगितलंच नाही. मग डॉक्टरला म्हणलं नाही डॉक्टर, म्हणलं मी लिंबोळी घालत होते, त्याच्यावर म्हणलं मी काय नाही उपयोग केला. मग तसंच मग आता बघा, मग बघा ह्याचा वापर कसा करायचा मी तुम्हाला सांगते. हे झाड जे आणलेलं आहे, झाड फांदी आणलेलं आहे, तर ह्या झाडाची अशी फांदी तोडायची. फांदी तोडून ह्याचं पाण्यासारखा चिक निघतो, असं चिक निघतो. तर मग हे असं धरून असा डोळ्यात काजळ घातल्यासारखं घालायचं. तर मग थोडे उशिराने ते त्याच्यातली घाण बी निघून जाते आणि डोळे एकदम थंड पडतात. असं करून करून हे आता घालूनच धावते तुम्हाला, स्वतः मी घातलेलं आहे. तर ह्याने काही डोळ्याला काही त्रास फिरास होत नाही. तर ते समजे डोळ्याच्या डोळ्यामधली घाण काय ते हे ते ते समजे अशी एक कडानी होते, याने आग होत नाही ना चुरचूर होत नाही ना काय होत नाही. आणि थोड्या उशिराने पाणी गाळून गाळून शांत होऊन डोळे एकदम खळखळीत दिसतात आणि चांगलं दिसायला पण लागतं. बघा, हे त्याचं जर चीक जर घातला ना तर काय घातलाय मी आता सध्या, तर काय ह्याने त्रास होत नाही, काय जळजळ होत नाही. फक्त डोळ्यातलं घाण पाणी निघून जातं आणि त्याच्यामध्ये त्या घाण पाण्याबरोबर जे डोळ्यातली घाण असते ना ते निघून जाते. जरा थोडं टाईम 5-10 मिनटं आपल्याला असं डोळे जडजड आल्यावर वाटते. डोळे नाही जड आले, हे खाली हे आहे ना असं, हे तर असं जडजड आल्यावर ना ते घाण समधी निघून जाते. तर 10 मिनटापूर्वी मी ते तुम्हाला डोळ्यात घालून चिक दावला, डोळ्यात घालून चिक दावला तर मग ते डोळे माझे असे पाणून घाण त्याच्यातून निघून गेली. तर आता हे माझे डोळे बघा, माझ्या डोळ्यामध्ये आता मला असं काय असं वाटत नाही की माझ्या डोळ्यावर तारा चालतात की मला अंधक दिसतं, असं काहीच वाटत नाही. आणि आता ते ऑपरेशन करायचे तर मला गरजच नाही पाहिजे. आता एवढंच नाही डोळ्याचे, ह्याच्यापासून अजून तुम्हाला काय फायदे होतात ते पण तुम्हाला मी सांगते. आता हे डोळ्यांमेशन डोळ्या आता डोळ्याविषयीबद्दल तुम्हाला सांगितलं, आता दुसरी तुम्हाला माहिती देते. तर हे झाड एवढं गुणकारी आहे की ह्या झाडामुळं भाजलेलं असेल किंवा कुठं काय जखम झाले असेल, खरूज नायटा काय आलेला असेल तरी ह्या झाडाच्या पाल्याने ह्या चिकाने बरा होऊ शकतो. किंवा दात दुखत असले तर दाताने ह्याची काडे आहे ना ते आपण बरंच कसं करतो तसं ह्याची काडेने दात जरी स्वच्छ घासले असे तरी तुमचे पांढरे शुभ्र दात होऊन तुमची घाण निघून तुमच्या दाताला पण आराम पडू शकतो. दातांवर कीड आले असेल किंवा हिरड्या फुगल्या असतील तरी पण ह्या झाडामुळं आराम पडतो. जरी तुम्हाला माहिती नसलं तर हे झाड एवढं आयुर्वेदिक आहे आणि एवढं गुणकारी आहे, त्याचा तुम्ही एक बार वापर करून बघा आणि तुम्ही मला माहिती द्या. जर तुम्हाला ह्या झाडाविषयी माहिती जर आवडली असेल नक्की ह्या झाडाचा वापर करून बघा. का व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा.